बहुतेक P D F reader software free असतात, परंतु P D F editor software ज्यामध्ये प्रो लेवलचे फीचर्स असतात अशी P D F editor software paid असतात, सहसा फ्रीमध्ये उपलब्ध नसतात. पण आज मी तुम्हाला एका पी डी एफ एडिटर सॉफ्टवेअरबद्दल सांगणार आहे ज्यामध्ये प्रो लेवलचे फीचर्स फ्रीमध्ये उपलब्ध आहे. Pro level P D F एडिटरमध्ये आपण P D F file edit करू शकतो. त्यामध्ये वेगवेगळे फीचर्स उपलब्ध असतात. यामध्ये आपण P D F file edit करू शकतो. येथे कन्वर्ट टू पी डी F, इथे वेगवेगळ्या फॉर्मॅटमधील फाईल्स आपण पी डी एफमध्ये कन्वर्ट करू शकतो. जसे की P D F to word, म्हणजे पी डी एफ फाईल वर्डमध्ये कन्वर्ट करू शकतो. इथे एक्सेलमध्ये व एक्सेलमध्ये कन्वर्ट करू शकतो. P D F to P N G फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करू शकतो. इथं जे पी जी फॉर्मॅटमध्ये, P D F to R T F, X M L, P P T किंवा P D F to text फाईलमध्ये सुद्धा आपण कन्वर्ट करू शकतो. तर इथे वेगवेगळ्या फॉर्मॅटमधील फाईल्स पी डी एफमध्ये कन्वर्ट करू शकतो. जसे की वर्ड फाईल पी डी एफमध्ये कन्वर्ट करू शकतो, R T F to P D F, Excel to P D F, P P T to P D F, image to P D F, text file to P D F अशा वेगवेगळ्या फॉर्मॅटमधील फाईल आपण पी डी एफमध्ये कन्वर्ट करू शकतो. त्याचबरोबर Merge पी डी एफ, येथे आपण वेगवेगळ्या पी डी एफ फाईल्स एकत्र करू शकतो. इथं स्प्लिट करू शकतो. इथे आपण फाईल कॉम्प्रेस करू शकतो. एखाद्या पी डी एफ फाईलची साईज मोठी आहे, ती फाईल कॉम्प्रेस करून कमी साईजमध्ये बनवू शकतो. तर हे इतके फीचर्स या फ्री सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला वापरायला मिळतात. सध्या तरी हे सॉफ्टवेअर फ्रीमध्ये उपलब्ध आहे. आता मी चार पाच महिन्यापासून वापरतो. तर आता आपण बघूया या पी डी एफ एडिटरचं नाव काय आहे आणि ते कुठून डाउनलोड करायचं. त्यासाठी आपल्याला एखादा ब्राउझर ओपन करावा लागेल. नाव टाईप करायचं पी डी एफ गिअर. या P D F gear dot com या साईटवर आपल्याला जायचं आहे आणि या ठिकाणी फ्री डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करून हे सॉफ्टवेअर डाउनलोड झाल्यावर तुम्ही इन्स्टॉल करू शकता. मी हे ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे मी हे पॉज करतो. या ठिकाणी बघा एकशे अठ्ठावीस एम बी म्हणजे एकदम लाईट वेट सॉफ्टवेअर आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण प्रो लेवलचं P D F editor software फ्रीमध्ये पाहिलं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते डाउनलोड करून वापरू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.